आज अल्पकालीन या चर्चेमध्ये महाराष्ट्रात जे श्वान हल्ले होत आहेत या विषयावर या ठिकाणी मी काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. मी पण सर्वप्रथम सांगतो, मी पण एक श्वानप्रेमी आहे. पण 25 वर्षापूर्वी कुत्र्यांना मारण्यासाठी त्यांची नसबंदी करण्याचे धोरण सरकारनं लागू केलं होतं आणि यामुळे श्वानांची जी संख्या आहे ती कमी होईल, पण आजपर्यंत कोणीही खात्रीपूर्वक सांगू शकत नाहीये की या धोरणाचा परिणाम नेमका काय झाला. आज कुत्र्यांची नसबंदी केल्याची संख्या कमी होते का हे कोणालाच ठाऊक नाहीये. 25 वर्षानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक श्वान चावण्यांच्या घटना आपल्याकडे घडत आहेत. 2023मध्ये त्या 4.5 लाख घटनांची नोंद झाली. 2022मध्ये जवळजवळ ती 39 लाखापर्यंत गेली आणि 2025मध्ये अधिकृत आकडा अजूनपर्यंत नाहीये. ही फक्त 25% नोंदलेली प्रकरणं आहेत. खाजगी रुग्णालये, क्लिनिक किंवा लसीकरण न घेणाऱ्यांची संख्या यामध्ये समाविष्ट नाही. त्यामुळे वास्तविक संख्या 16 लाखापर्यंत असणे हे सांगणे चुकीचे होणार नाही. महाराष्ट्रातील श्वान निर्बीजीकरण, ॲनिमल बर्थ कंट्रोल ABC याचे काम पूर्णपणे बिघडलेलं आहे. आपण जर पाहिलं, महाराष्ट्रात 232 नगरपरिषदा व 37 महानगरपालिका आहेत आणि 2023मध्ये नवीन नियम लागू झाले आहेत. त्यानुसार प्रत्येक निर्बीजीकरण केंद्रासाठी सरकारकडून परवानगी आवश्यक आहे आणि ही परवानगी देणारी संस्था Animal Welfare Board of India, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये केवळ 3 अधिकृत निर्बीजीकरण केंद्र आहेत. उर्वरित सर्व बेकायदेशीर समजली जातात, ज्यामुळे 19 नगर परिषदात श्वान नियंत्रणाचं काम करतात. त्यांच्या स्वयंसेवकांच्या हस्तक्षेपामुळे अनेक खऱ्या अर्थानं कामही बंद आहे. मोठ्या महानगरपालिकांना या हस्तक्षेपाचा खऱ्या अर्थानं सामना करावा लागतोय. आज BMC मध्ये 15 संस्था कुत्र्यांच्या मोठ्या प्रमाणात नसबंदी करत होत्या. आता केवळ 5च संस्था या सक्रिय आहेत. उरलेल्या 10 संस्था बंद झाल्यात. 2018मध्ये 22,000 शस्त्रक्रिया झाल्या होत्या, तर 2023मध्ये फक्त 13,500. सध्या महिन्याला फक्त 11,000 शस्त्रक्रिया होतात. त्यामुळं शहराचा श्वानवराचा जो नियंत्रण आहे ते पूर्ण संपलेलं आहे. मनपाच्या हद्दीत एक कुत्रा जर चुकीच्या जागी सोडला गेला तर त्या कुत्र्याला शोधण्यासाठी अख्खा विभाग पळवला जातो, त्याच्या मागे पळतो, तो सापडतोय का? हीच परिस्थिती पुणे महानगरपालिकेची आहे. PMC मध्ये एकच संस्था गेल्या 5 वर्षापासून हे बीजीकरणाचं काम करते. इतर संस्था पात्र ठरल्यावरही टेंडर या ठिकाणी रद्द केलं गेलं. 2022 मध्ये 4 संस्था निवडल्या गेल्या आणि फक्त तिघांनाच कार्यादेश दिले गेले.
नाही, ह्यांचं काय झालं? 3 नंबरचं काय म्हणतात?
या कामाचं वाटप एकाच संस्थेला दिलं गेलं. त्यामुळं 3 वर्षात 20 कोटी रुपयाचं काम फक्त एका संस्थेला दिलं गेलं.
मी जाहीर काय करायचं? मी जाहीर काय करायचं?
2024 मध्ये लसीकरणची निविदा काढली आणि 2 संस्थांना काम देणे त्यात नमूद केलं होतं.
आणि मग काय स्वरूप 207 प्रस्ताव
यात दोनदा संस्था ती अपात्र झाली आणि नंतर निविदा रद्द करण्यात आली. म्हणजे तिसऱ्यांदा पुन्हा त्याच एका संस्थेला काम दिलं गेलं. हीच परिस्थिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आहे. पूर्वी तेथे 4 संस्था कार्यरत होत्या. 2021 मध्ये आक्षेपावरनं त्या ठिकाणी एका NGOला काम देण्यात आलं आणि त्याला 80,000 मासिक दराने फक्त व्यवस्थापनाचं काम दिलं गेलं होतं. पूर्वी त्या ठिकाणी 4 संस्था काम करत होत्या. 2021 मध्ये कुणाच्या तरी हरकती पत्रामुळे तेही काम थांबवण्यात आलं आणि त्यानंतर संपूर्ण व्यवस्थापन त्या ठिकाणी एका NGOला देण्यात आलं. दर महिन्याला 80,000 मध्ये तो ठेका देण्यात आला. या संस्थेला कर्मचारी मागितले आणि एका खाजगी संस्थेचा दर महिन्याला 30 लाख रुपयांनी करार करण्यात आला. 2022 मध्ये दरवर्षी
तडवी साहेब
2,88,000 शस्त्रक्रिया होत असताना 2024 मध्ये केवळ 73,000 शस्त्रक्रिया झाल्या.
विधेयकांच्या बाबतीत काही घोषणा करू
आता PCMC मध्ये दर महिन्याला साधारण 30 लाख रुपये फक्त खर्च करते आणि दर महिन्याला फक्त 600 शस्त्रक्रिया होतात.
नाही नाही, ते म्हटले आता विधेयकांना काय करणार आहे? मंत्री उपलब्ध होतील त्यावेळेला घेऊ.
अशीच परिस्थिती नाशिक महानगरपालिकेची आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये सुरुवातीला या 800 शस्त्रक्रिया करत होती, त्यामुळे कुत्र्यांची संख्या त्या ठिकाणी नियंत्रणात होती. परंतु केंद्रीय सरकारच्या मान्यता नसलेल्या काही संस्थांना या ठिकाणी कामं दिल्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये ही कामं रद्द करण्यात आली व गेल्या 1.5 वर्षात महानगरपालिकेची ही मान्यता मिळण्यासाठी अर्ज केला आणि आता 25 जागी फक्त 7 ते 8 शस्त्रक्रिया महिन्याला करतात आणि याचं कामही जवळजवळ 3.5 कोटीचं काम या महानगरपालिकेचं आहे. सेम परिस्थिती अहिल्यानगरमध्ये आहे. अहिल्यानगरमध्येही अनेक संस्था या ठिकाणी NGOs काम करायच्या, त्या सगळ्या संस्था बंद करून स्पेसिफिक एका संस्थेलाच काम देण्यात आलं आणि अहिल्यानगरची आत्ताची परिस्थिती त्या ठिकाणची श्वानांची अत्यंत वाईट आहे.
सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव पेंडिंग होता, त्याचा कधी सकाळी दाखवला.
मला वसई विरारची पण परिस्थिती सेम आहे. भटक्या कुत्र्यांच्या नियंत्रणासाठी एक टेंडर करण्यात आलं होतं. जी संस्था फक्त एक काम मिळण्यासाठी तयार करण्यात आली होती तेव्हा टेंडर काढण्यात आलं, तेव्हा मागील 3 वर्षाचे वार्षिक उत्पन्न कर आणि लेखा परीक्षण अहवाल सादर करण्याची अट टाकून हे टेंडर करण्यात आलं. त्या संस्थेने 3 वर्ष सादर जे केलं नव्हतं ती संस्था L3 म्हणून आढळली आणि ज्यांनी रुपये 6,087 दर दिला होता त्या संस्थेने L1 3,129 दर दिला होता, पण तरीही जी L1 आली तिला काम काढून टाकून जी L2 आली त्या संस्थेला काम या ठिकाणी देण्यात आलं. केंद्रीय प्राणी कल्याण बोर्ड स्पर्धात्मक संस्थांना अपात्र ठरण्यासाठी त्या ठिकाणी बऱ्याच वेळा पत्र लिहिते, पण हा विषय उच्च न्यायालयात गेला आणि न्यायालयाने संपूर्ण प्रक्रिया समजण्यास अशक्य असल्याचे नमूद केलं आणि मूळ संस्थेला जी L2 आली होती तिला काम देण्यात आलं. मला यातनं आपल्याला मंत्री महोदय हे सांगायचं आहे की आज आपण धोरण ठरवलं होतं की कुत्र्यांचं खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी श्वान प्रेमी सगळीकडेच आहेत, श्वानांवर खऱ्या अर्थानं प्रेम केलं पाहिजे, त्यांना सांभाळलं पाहिजे, परंतु नसबंदी न झाल्यामुळं आज या श्वानांचं प्रमाण प्रचंड वाढलंय. आज प्रत्येक मतदारसंघात जर आपण गेला, वॉर्डात गेला तर दररोजची घटना आहे की श्वान कोणाला कोणाला चावतंय, लहान मुलांना अटॅक करतंय. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात असे प्रकार घडतायत आणि आज सध्या हा श्वानांचा सुळसुळाट सगळीकडे आहे. मनपाच्या ह्या चुकीच्या धोरणामुळं, हस्तक्षेपामुळं या श्वानांवर कंट्रोल राहिलेला नाही. त्यामुळं मला असं वाटतं की या पद्धतीचं धोरण, भटक्या श्वानांना कंट्रोल करण्यासाठीचं जे धोरण आहे ते सध्या फेल आहे, महाराष्ट्रातलं आणि केंद्रातही फेल आहे. म्हणून हे धोरण आपण महाराष्ट्रात व्यवस्थित आणणार आहोत का, यामध्ये पारदर्शकता आणणार आहोत का, आणि लसीकरणासाठी जी ऑडिट सिस्टीम महाराष्ट्रभर राबवायला पाहिजे त्यासाठी महाराष्ट्रात हे एकच धोरण आणणार आहोत का, जेणेकरून खऱ्या अर्थानं श्वानांची संख्या ही कंट्रोलमध्ये येईल आणि श्वानांचे हल्ले हे खऱ्या अर्थाने थांबतील.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य अमितजींनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या कुत्र्यांच्या संख्येबद्दल आणि त्यांच्यामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल या ठिकाणी आपत्कालीन चर्चा उपस्थित केलेली आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये 42.87% ही कुत्र्यांच्या संख्येमध्ये कपात झालेली आहे. आणि आज जर आपण पुणे आणि पिंपरी चिंचवड इथल्या कुत्र्यांच्या संख्येवर जर चर्चा केली किंवा त्याच्यावर जर नजर टाकली आणि कुत्र्यांमुळे होणाऱ्या त्रासावर जर नजर टाकली तर 2022ला 16,569 लोकांना कुत्रा चावलेला आहे पुण्यामध्ये. 2023ला 22,945 लोकांना कुत्रा चावलेला आहे पुण्यामध्ये आणि 2024ला 25,899 लोकांना कुत्रा चावलेला आहे. परंतु काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या देखील गाईडलाईन्स आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे काही कायदे आहेत. आपण कुत्र्यांची संख्या जर कमी करायची असेल तर सुप्रीम कोर्टाच्या काही निर्णयावर फोकस करून हे सगळे कार्यप्रणाली बनवत असतो. आणि म्हणून नसबंदी शस्त्रक्रिया करणं असेल किंवा अँटीरेबीज लस देणे असेल, त्यानंतर पकडलेल्या जागीच त्यांना सोडायचं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रिया करत असताना महानगरपालिकेला जी निधीची आवश्यकता आहे ते देखील निधी महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं दिला जातो.
परंतु ही संख्या जर खरोखरच कमी करायची असेल तर एक फार मोठा ड्राईव्ह मुंबई महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा सगळ्याच महानगरपालिका असतील, नगरपंचायती असतील. कुत्र्यांचा त्रास काय फक्त मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे, पुणे महानगरपालिकेमध्ये आहे किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये अशातला भाग नाही, ग्रामपंचायतीच्या स्तरावर देखील हा त्रास आहे. परंतु यासाठी जी काही सिस्टीम तयार करायची आहे, जी काही अमितजींनी एक शंका व्यक्त केलेली आहे की टेंडर सारखं सारखं दिलं जातं, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे स्वतःच काम करतं आणि पुणे महानगरपालिकेमध्ये जी एजन्सी नेमलेली आहे ती एजन्सी एक युनिव्हर्सल म्हणून आहे आणि दुसरी जी आहे ती canine control and care Pune म्हणजे CCC अशा दोन कंपन्या या कुत्र्यांच्या बाबतीमध्ये इथं कार्यरत आहेत. 2023ला ज्यावेळी आपण कुत्र्यांची संख्या बघितली पुण्याची, ती सुमारे 3,18,000 एवढी होती. 32 गावं बाजूला गेल्यानंतर 1,79,000 झाली आणि ती जर आपण काउंट केली तर सुमारे 2,50,000 कुत्र्यांची संख्या 2023ला या आपल्या संपूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये मिळालेली आहे. तर याच्यावर आपत्कालीन चर्चेला उत्तर देत असताना सभापती महोदय, आपण एक ड्राईव्ह घेऊ शकतो सगळ्या महानगरपालिकांचा, त्यांना जास्त निधी उपलब्ध करून देऊ शकतो त्यांच्या नसबंदी शस्त्रक्रियेसाठी. आणि हे जर ड्राईव्ह घेऊन मोठ्या पद्धतीनं आपण करू शकलो तरच ही कुत्र्यांची संख्या कमी होऊ शकते. आणि जे दुसरं म्हटलेलं आहे की याच्यामध्ये काही टेंडर देण्याच्या प्रक्रियेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये अनियमितता झाली का, तर पिंपरी चिंचवडमध्ये टेंडरच दिलं जात नाही, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फतच ही प्रक्रिया केली जाते. आणि जे टेंडर दिलं गेलं आहे पुण्यामध्ये ते पर कुत्रा 1600 रुपये अशा पद्धतीचं टेंडर दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जी आपण ही कार्यवाही करत असतो त्याच्यामध्ये देखील एक वेगळी गोष्ट आहे की त्या कुत्र्याला न्यायचं, त्याच्यावरती शस्त्रक्रिया करायची आणि पुन्हा त्याच त्याच्या एरियामध्ये आणून त्याला सोडायचं, त्याला वेळ लागतो. आणि म्हणून मला असं वाटतं की मागील 3 वर्षात एकूण शस्त्रक्रिया झालेले जे श्वानांची संख्या आहे ती 2022-23ला पिंपरी चिंचवडमध्ये 1421, 22-23ला 3598, 24-25ला 3346 आणि पुण्यामध्ये जवळजवळ 9663 या मेहकर आपण शस्त्रक्रिया केलेल्या आहेत.
कसली शस्त्रक्रिया?
नसबंदी शस्त्रक्रिया 23-24ला 57,852 कुत्र्यांवर आपण केलेली आहे, 24-25ला 56,511वर केलेली आहे. त्याला एकच सोल्युशन आहे की हीच प्रक्रिया जोरदार राबवणं, त्याला निधी उपलब्ध करून देणं, एजन्सी असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, यांना तातडीनं हा ड्राईव्ह घेऊन ही प्रक्रिया सुरू करायला सांगणं, हेच त्याला सोल्युशन होऊ शकतं, जेणेकरून पुढची उत्पत्ती जी आहे हे थांबण्याला याची मदत होईल आणि याच्यातनं कुत्र्यांची संख्या कमी होईल.